वीरेंद्र पाटील लिखित झेंडूचे फूल या नाटकाचे आमदार सुरेश भोळे यांच्या माध्यमातून आयोजन करण्यात आले होते. आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेती कशी अवगत करता येईल, तसेच युवकांच्या विविध प्रश्नांवर या नाटकाच्या माध्यमातून हात घालण्यात आला असून आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेती जर केली तर शेतकऱ्यांना चांगला फायदा होऊ शकतो. या नाटकाचे सादरीकरण आज दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी आठ वाजता जळगावातील छत्रपती संभाजीराजे नाट्यगृहात या नाटकाचे सादरीकरण करण्यात आले. याप्रसंगी जळगाव लोकसभेच्या खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश भोळे, माजी महापौर सीमा भोळे, माजी नगरसेविका गायत्री राणे, माजी नगरसेवक राजेंद्र मराठे, सामाजिक कार्यकर्ते विजय वानखेडे, भारतीय जनता पार्टीच्या महिला महानगराध्यक्षा दीप्ती चिरमाडे, माजी नगरसेविका रंजना वानखेडे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. फुलं या नाटकाचं आज या ठिकाणी सादरीकरण होत आहे, याबद्दल काय सांगणार?
झेंडूचं फुल हे खूप छान नाटकाचा प्रयोग आहे. काल पण झाला, आज पण आहे. आणि आपण दैनिक जीवनामध्ये रोज काही ना काही कामात व्यस्त असतो. त्याच्या पलीकडे ह्या झेंडूचे फुलं नाटकातून मला वाटतं एक नवीन टेक्नॉलॉजी शेती, नवीन तांत्रिक शेतीच्या माध्यमातून एक चांगला संदेश दिला. युवकासाठी प्रेरणा देणारा या नाटकातून संदेश आहे. बहिणाबाईचा प्रेरणा घेणारा काही संदेश आहे. आणि खरं आम्ही पाहिल्यास असेल की एक कवयित्री बहिणाबाई शिकल्या नाही, पण मला वाटतं आम्हाला एक आमदार झाल्यानंतर एक संधी मिळाली. आदरणीय देवेंद्रभाऊ असतील, गिरीशभाऊ असतील, या माध्यमातून युनिव्हर्सिटीला नाव देण्याचं काम त्यावेळेला स्वर्गवासी हरिभाऊ पण होते, त्यावेळेला युनिव्हर्सिटीला नाव देण्याचं काम मला वाटतं आम्ही बहिणाबाईला दिलं. आमच्यासाठी एक मोठी गौरवाची गोष्ट झाली की बुवा एक महिला शिकली नाही पण युनिव्हर्सिटीला नाव दिलं आणि पूर्ण जगामध्ये ते नाव गेलं. खरं बहिणाबाईंनी आम्हाला जगण्याचा एक जो साहित्यातून जो सारांश दिलेला आहे, एक एक कवितेतून जगलं कसं पाहिजे हे मला वाटतं बहिणाबाईने त्यांच्या साहित्यातून आम्हाला देण्याचं केलं आहे. आणि ह्या नाटकातून सुद्धा एक बहिणाबाईच्या एक प्रेरणा देणारा शेतकऱ्यांसाठी एक चांगला प्रयोग जनतेसमोर येणार आहे. एक ह्या नाटकातून आधुनिक शेतीसुद्धा देण्याचा एक प्रेरणा देण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. शेतकरी हा आमचा पोशिंदा आहे आणि त्याला एक प्रेरणा देणारे, कारण बऱ्याच वेळेला निसर्ग त्यांना साथ देत नाही, पण एक आधुनिक शेतीतून मला वाटतं त्यांना याच्यातून नक्कीच मदत होणार.
इंजिनियर आहे. कंपनीतून तू घरी कारमध्ये येतो. मुंबईच्या एका पॉश अपार्टमेंटमध्ये तू ते कार पार्क करतो. तरी आपला टू बी एच केचा एक फ्लॅट पण आहे. तू एका फ्लॅटची बेल वाजवतो
टिंग टांग.
आणि मी हसत हसत दार उघडते. तू हळूच घरात येतो. मग मी त्या गळ्यातला टाय चिटकवते. त्या मागच्या हातातला बाई आणेल गजरा तू माझ्यासमोर धरतो.
मग मी तो गजरा तुझ्या केसात मारतो. तुझ्या मानेवरचे केस बाजूला कर, तुझ्या मानेवर किस कर आणि मग तू हळूच माझ्या गालावर, तू माझ्या गालावर
काय बडबड कर राहिलाय?
काय नाही.
ऐ, कुठे चाललाय?
ते बाया पाहिले
कोणत्या बाया पाहायला चाललाय?
तुम्ही ना सांगलं ना सकाळी कपाशी यायच्या बाया घे जो.
सकाळी सात वाजता त्या बाया कामावर निघ जातात. तू इथल्या उशिरा उठशील तर काय थांबतील त्या बाया? हा चाल, मला सर्व टेन्शन राहतं. मी त्या त्या बाया सांगी याला. तू पाय त्या मोबाईल मधल्या मुक्या मुक्या बाया.
मोबाईल मधल्या मुख्य मुख्य बाया तुम्ही न का पाहिल्या त्या बाया?
रात्री सातळ्यावर मोबाईल घेऊन जपलताना तवाच पाहिल्या. हा.
म्हणजे तुम्ही पाहत वाटतं त्या बाया लपी लपी सर.
अरे लाज वाटू देणार रे, रातभर त्या मोबाईलच्या गाण्यात घुसेल राहतो. हा काय टाकला पाहत राहतो इथल्या मोबाईल मध्ये मुके मुके पिक्चर.
हे पा आता लोक ना मुख्य मुख्य पाय राहता कालजीपासून आवाज मोठा करी पाहिजे तेव्हा समजेन कितला त्रास होतो ते.
शरम वाटू दे, शरम वाटू दे, बापाशी बोल राहिलाय.
अरे मग घ्या ना जवान पोरीची मानसिकता तर लक्षात घ्या.
ते मा
हा यांना माझ्या लगन नोकरीला गेला तर पाय वाय लाकूड लाकूड घेऊन आले ते
ते रस्ता ते रस्ते देत होत ते लागलंच नाही.
पायरा आली ना मी बी. हो हो
लाकूड.
हो, तो पोऱ्या डोक्या एवढा झाला तरी बी या माणसाला बारे शहाणपण आलं नाही. पोऱ्या इथलं तिथलं तर चालतं, समजाडीसन सांगायचं असलं काही ते नाही. पोऱ्याचे तर गुणच दिसता नाही यायले. जाय रे फुला, जाय तर अंगतोंड धुई. तू काय यायच्या नांदी लागतो, जाय तू.
हा ना.
यायले तर सवयच आहे टिरिंग टिरिंग करायची. काय त्या पोऱ्याच्या मागे लागे रात्र लागत राहता काय माहित. एक तर फुलासारखं आहे माय लेकरू.
हा काय बोलला का धडीत ऐकलं का तू ना?
काय बोलले?
अरे मी
बोला ना परत एकदा बोला बरं.
अरे मग तुले बोललास.
गधडीचा माया पोरे आहे ना तो, म्हणजे मी गधडी? हा, आणि गधडीचा कसा काय असेल तो? तो तर फुल आहे फुल, ते बी झेंडूच.
हा तोरण कर त्याचं दारावर टांग. भाई एक भेळा काम करत नाही, सकाळी सकाळी डोकं लावतोय माझ्याशी, दिवसभर त्या मोबाईल गाडी घुसून राहतो.
हो, तोरण कर्यासारखंच आहे माय पोरग.
अ,
उठा, भरशी पुसू द्या मले. चालू देतात त्याची,
त्याची खाट बी उचला, त्याचा अंथरून बी उचला, दमले बा त्याचे फक्त.
चालू देतात टीव्ही. दिवसभर त्या पोऱ्याच्या मागे लागत राहतात. एक तर लग्न नाही होई राहिलं माझ्या पोऱ्याचं, चालू देतात त्याच्या मागे.